एक मिनिट. ओके.
सर्व पत्रकार बांधवांचं या आपल्या शहरातल्या कामाविषयीच्या पत्रकार परिषदेत सगळ्यांचं हार्दिक स्वागत. शहरातला जिजाऊ चौक ते उमरेकोटा आणि जिजाऊ चौक ते छत्रपती शिवाजी महाराज चौक ह्या चौकातल्या विषयासंदर्भात महाविकास आघाडीनं शहरातील नागरिकांसाठी वेळोवेळी आंदोलन, निवेदन भरपूर गोष्टी केलेल्या आहेत. त्या संदर्भात आणि शहरातला जो जिल्हा विकास निधी आहे तो निधी 140 कोटी हा शहरातला निधी आणि 259 कोटी हा जिल्ह्यातला निधी, त्याच्या स्थगितीबाबत आज ही पत्रकार परिषद बोलवण्यात आलेली आहे. त्या पत्रकार परिषदेत आलेल्या सगळ्या पत्रकार बांधवांचं आम्ही महाविकास आघाडीच्या वतीनं स्वागत करतो.
नमस्कार. आपण बघतो की धाराशिव शहराला नगरोत्थान योजनेमधून मागील 18 महिन्यापासून 140 कोटी रुपये रस्त्यासाठी मंजूर आहे. रस्त्याला जागोजागी खड्डे पडले, परंतु याचं सत्ताधाऱ्याला कुठलंही सोयसूतक नाही. 18 महिने होऊन देखील रस्त्याची कामं का होत नाहीत? राज्यामध्ये सरकार त्यांचं आहे, केंद्रामध्ये सरकार भाजपचं आहे आणि प्रशासक हे सरकारच्याच आधिपत्याखाली कामकाज करतं. परंतु जाणून बुजून नागरिकाला वेठीस धरायचं काम आणि घाणेरडं राजकारण या माध्यमातून केलं जात आहे. आम्ही महाविकास आघाडीच्या वतीनं ही निविदा प्रक्रिया उघडण्यातच आली नव्हती एक 8-9 महिने. मग आम्ही काय केलं की मुख्याधिकाऱ्यांची नार्को टेस्ट करा, जिल्हाधिकाऱ्यांना पत्र दिलं आणि निवेदन दिलं की ही निविदा प्रक्रिया नेमकं कोण अडवतंय, यासाठी मुख्याधिकाऱ्यांची नार्को टेस्ट करा. जिल्हाधिकारी म्हणले की ही परमिशन मला देता येत नाही, दिल्लीहून त्यांची परमिशन मागावी लागते. म्हणजे आम्हाला नेमकं बघायचं होतं की याच्यामध्ये नेमकं कोण अडचण करतंय. आणि सदरील निविदा प्रक्रिया ही 15% अबोल होती आणि अजमेरा हा कॉन्ट्रॅक्टर कोणाशी संलग्न आहे, कोणाचा पार्टनर आहे हे अख्ख्या धाराशिव जिल्ह्याला माहिती आहे. त्याच्यामुळं ही आपल्या मर्जीतल्या कॉन्ट्रॅक्टरला 15% अबोनं टेंडर मिळावं यासाठी घाट घातला आणि निविदा प्रक्रिया उघडण्यात आली नाही. महाविकास आघाडीच्या वतीनं जिल्हाधिकारी कार्यालयासमोर रास्ता रोको आंदोलन केलं. त्यावेळेस मुख्याधिकाऱ्यांनी लेखी दिलं की 28 फेब्रुवारी 2025च्या आत निविदा प्रक्रिया उघडून सदरील शहरातील कामे चालू करण्यात येतील. परंतु त्यावेळेस पण म्हणजे आम्ही ज्यावेळेस रास्ता रोको केला त्याच्यानंतर निविदा प्रक्रिया उघडण्यात आली आणि परत सत्ताधाऱ्यांचा दबाव मुख्याधिकारीवरती वाढला आणि इकडं 140 कोटीच्या कामाला मध्यंतरी पालकमंत्री त्यांनी ह्याच्यात कुठलाच मार्ग काढला नाही. नंतर महाविकास आघाडीच्या वतीनं 28 एप्रिलला आमरण उपोषण केलं. 30 तारखेला पालकमंत्री तिथं आले, त्यांनी आम्हाला आश्वासन दिलं की सदरील निविदा ही 15% जादा दराने आहे, तर त्या कॉन्ट्रॅक्टरला बोलवून वाटाघाटी करू आणि एकतर अंदाजपत्रक दराने त्यांना काम वितरित करण्यात येईल, अन्यथा फेरनिविदा करण्यात येईल, असं आम्हाला आश्वासन दिलं. आम्ही आंदोलन महाविकास आघाडी स्थगित केलं. 2 मेला मुंबईचं पत्र आलं आणि त्याच्यामध्ये स्पष्ट आदेश आले की वाटाघाटी करा त्या कॉन्ट्रॅक्टरला आणि एकतर अंदाजपत्रक दराने द्या, अन्यथा फेरनिविदा करा. परंतु तरी पण कुठलीही प्रक्रिया त्यात केली गेली नाही. 12 जूनला स्वतः पालकमंत्र्यांनी सांगितलं की सदरील निविदा प्रक्रिया रद्द करण्यात आलेली आहे, फेरनिविदा करण्यात येईल. 3 महिने झाले, पालकमंत्र्यांना आम्ही परत एकदा आठवण करून दिली. काल मराठवाडा मुक्ती संग्राम दिन होता आणि पालकमंत्र्यांना सांगितले, साहेब आपण तुम्ही सांगून देखील 3 महिने झाले, अजून याच्यावर कुठली प्रक्रिया झाली नाही. मुख्याधिकारी आणि जिल्हाधिकारी त्यांनी बोलवून घेतलं आणि आमच्या समक्ष सांगितलं येत्या 8 दिवसामध्ये फेरनिविदा करण्यात यावी आणि शहरातील कामं तात्काळ चालू करावी. म्हणजे निधी मंजूर आहे, टेंडर प्रक्रिया झालेली होती, परंतु सत्ताधारीच्या भांडणामध्ये या गावाचं नुकसान होत आहे आणि या खड्ड्याला पूर्णतः जबाबदार राणा जगजितसिंह पाटील भाजपचे आमदार आहेत. आणि त्यांना फक्त एकच दाखवायचं आहे की काही करून ही कामं होऊ द्यायची नाही, जेणेकरून याचा रोष महाविकास आघाडीवरती यावा आणि याच्यामधून आपल्याला कुठेतरी आपल्या नगरपालिका समोर डोळ्यासमोर ठेवून त्यांनी हे काम अडवण्याचं काम केलंय. मी काय करायचं म्हणून आरोप करत नाही. काल शिंदे गटाची एक बैठक झाली, स्वतः पालकमंत्र्यांनी त्यामध्ये सांगितलंय की जिल्हा नियोजन समितीचा विषय असेल की त्या जिल्हा नियोजन समितीला जवळपास 268 कोटी रुपये मंजूर आहेत. दुसऱ्या जिल्ह्याचा निधी खर्च झाला, दुसऱ्या निधीची मागणी आलेली आहे, परंतु धाराशिवमध्ये अजून तो निधी खर्च झालेला नाही. मध्यंतरी त्यांनी सांगितलं की राणा पाटलाला काहीतरी संभ्रम झालाय, त्याच्यामुळे त्यांनी मुख्यमंत्र्यांकडे तक्रार केली, त्यामुळे हा निधीला स्थगिती मिळाली. काल पण त्यांनी बैठकीमध्ये मी तुम्हाला एक व्हिडिओ दाखवतो आणि त्या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हीच बघा. तुम्ही बघा की मी आरोप करायला असं नाही की बाबा आम्ही महाविकास आघाडीचे पदाधिकारी म्हणून आम्ही आरोप करत नाही. स्वतः या जिल्ह्याचे पालकमंत्री सांगतात की राणा पाटलांनी मुख्यमंत्र्यांकडे तक्रार केली म्हणून निधीला स्थगिती मिळाली, मुख्यमंत्री त्यांचा आहे, म्हणजे स्वतः पालकमंत्री देखील हातबल झालेले आहेत. आपण बघितलं असेल मागचे पालकमंत्री तानाजी सावंत साहेब होते, त्यांच्यासोबत देखील यांचं जमलं नाही. महायुतीचाच घटक पक्ष असून स्वतः सत्तेमध्ये आहे, जाणून बुजून शहरातील कामं न होऊ देण्याचा घाट त्यांनी या माध्यमातून घातलेला आहे.
140 कोटीच्या बाबतीत आपण सर्व पत्रकार बंधू जाणताय, आपल्या माध्यमातून धाराशिवमधील जनता जाणते की मागच्या 2024च्या जानेवारीमध्ये 140 कोटी रुपयाचं प्रशासकीय मान्यता मिळालेली आहे. 90 दिवसात रस्त्याचं काम होणं अपेक्षित होतं, त्या प्रशासकीय मान्यतेमध्ये तसा उल्लेख आहे. तसं असतानाही मर्जीतला कॉन्ट्रॅक्टर मिळावा, त्याला मर्जीतल्या रेटप्रमाणे काम मिळावं आणि तसंच काम केलं पाहिजे अबू नये, ह्याचा दुराग्रह नेमका कोणत्या नेत्याचा होता? आम्ही महाविकास आघाडीच्या वतीने मुख्याधिकाऱ्यांची जी नार्को टेस्ट करा असं म्हणत होतो, त्यात फक्त उपहास नव्हता, तर खरी वस्तुस्थिती बाहेर यावी की अधिकाऱ्यांवर नेमकं कुणाचा दबाव आहे. अधिकारी प्रशासनातले इतर सर्व लोक आपण खाजगीमध्ये बोलल्यानंतर सांगतील कुणाचा दबाव आहे. ह्या सत्ताधारी भाजप आणि त्यांचे सन्माननीय नेते राणाजगजितसिंह पाटील यांचा जो यांच्यावरती हस्तक्षेप आहे कामकाजावर नगरपालिकेच्या, आणि आपण बघतोय त्यांचं कुटील राजकारण असं आहे की या शहरातले रस्ते, नाल्या, इथलं बगीचे, इथले बाजार, इथले लाईटची व्यवस्था, सगळी दुरवस्था करून टाकायची आणि याचं खापर महाविकास आघाडीवर फोडावं आणि त्याच्यावर आपले येणाऱ्या निवडणुकीत राजकीय पोळी भाजण्याचा कुटील कारस्थान आहे. पण यांची पोळी भाजण्याच्या कारस्थानामध्ये धाराशिवमधील आणि परिसरातील जनता पिचली जात आहे, ही वस्तुस्थिती आहे. बरं, ते पालकमंत्री इथले वारंवार सांगत आहे, ऑन रेकॉर्ड पत्रकारांशी कालही बोलताना म्हणाले, त्यांनी मागच्या वर्षी बोलताना म्हणाले की राणा जगजितसिंह पाटील यांचा संभ्रम झाला होता आणि त्यांचा संभ्रम आता दूर झाला, आता स्थगिती उठेल कामावरती. मग विचार करा, ह्यांचा संभ्रम आहे असं पालकमंत्री जर जे सांगत आहेत ना, आणि त्यांचा संभ्रम असल्यामुळे त्यांनी तक्रार द्यायची, त्या तक्रारीतून डीपीडीसी 268 कोटी स्थगित करायची, त्यातून रस्ते नाले होणार नाही, त्याचा त्रास जनतेला होणार. आणि परत म्हणायचं की मग यांचे आमदार खासदार आहेत.